पारगाव, तालुका दौंड येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये स्वच्छतागृह बांधण्यासाठी ग्रामस्थांनी अवघ्या 4 दिवसात स्वेच्छेनं 5,68,000 रुपये लोकवर्गणी जमा करत परिसरात एक आदर्श निर्माण केला आहे. सर नेस वाडिया फाउंडेशन ब्रिटानिया यांच्या वतीनं स्वच्छतागृहाच्या बांधकामासाठी सीएसआर फंडातून 14,20,000 रुपये मंजूर झाले. कंपनीच्या धोरणानुसार एकूण निधीच्या 40% रक्कम लोकसहभागातून जमा करणं आवश्यक होतं. यासाठी ग्रामस्थांनी एकजुटीनं पुढाकार घेतला आणि शाळेचे माजी विद्यार्थी, शिक्षक तसेच स्थानिक नागरिकांनी उदंड सहभाग नोंदवला. या उपक्रमात शाळा समिती सदस्य अरुण बोत्रे, रामदास ताकवणे, माजी उपसरपंच संभाजी ताकवणे, भीमा पाटस कारखान्याचे संचालक तुकाराम ताकवणे, सोमनाथ ताकवणे, विकास ताकवले, रमेश बोत्रे, वैभव बोत्रे, ज्ञानेश्वर भोगावडे यांनी मोलाचं सहकार्य केले. स्वच्छतागृहाच्या कामाचा शुभारंभ कैलासवासी वंदना विजय भोसले यांच्या स्मरणार्थ पहिली पावती देऊन करण्यात आला. हा प्रस्ताव निलेश दत्तात्रय ताकवणे यांनी मांडला होता, जो सर नेस वाडिया फाउंडेशननं मंजूर केला. रोहिदास जगदाळे आणि नितेश ताकवणे यांच्या हस्ते स्वच्छतागृहाचं भूमिपूजन पार पडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.